तर दुसरीकडे शिंदेंनी दिलेल्या उत्तरानंतर विधानसभेमध्ये विरोधकांनी बराच गदारोळ घातला. आदित्य ठाकरेंनी केलेल्या हातवाऱ्यांमुळे सत्ताधारी सुद्धा चांगलेच संतापले. शिंदेंनी उत्तर दिलं आणि त्यानंतर विधानसभेमध्ये विरोधकांनी एकच गदारोळ घातल्याचं सुद्धा पाहायला मिळालं आणि आदित्य ठाकरेंनी जे हातवारे केले त्यामुळे सत्ताधारी बरेच संतापल्याचं पाहायला मिळालं.
सभागृहाने या प्रस्तावावर चर्चा तू एक बसा बसा बसा, ऐकून तर घ्या. ओ कशाला उभा राहिलो असं वाटेल, बसून घ्या, मी बोलल्यानंतर बोला. बसा, असं नाही चालणार. भास्करराव तुम्ही ऐका तर खरं, अहो ऐका तर खरं. बसाल का? ऐकायचं नाहीये का? ऐकायचं नाहीये का? या चर्चेला सुरुवात या चर्चेला सुरुवात आणि चर्चा सादर केली आदित्य ठाकरेंनी. ते असतील तर त्यांना राईट टू रिप्लाय मी देईन. नियमाच्या बाहेर जाऊन मी राईट टू रिप्लाय देणार नाही. एक मिनिट ऐका, असं नाही चालणार भास्करराव. ठीक आहे, एक मिनिट ऐकून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. अहो मला बोलू द्या, असं काय करता? बसून घ्या, बसून घ्या, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. सन्मान्य सदस्य भास्कर जाधव साहेबांनी आज इकडे एक हरकतीचा मुद्दा घेतला असं मी समजतो. मला नियमानुसार बसून घ्या, असं नाही चालणार. बस, मी बोलतोय ना, अहो मी बोलतोय, बसून घ्या. मला नियमाप्रमाणे मला नियमाप्रमाणे भास्कर जाधव साहेबांनी दाखवून देऊ दे की नियमबाह्य काम कसं होतंय. राईट टू रिप्लाय जो व्यक्ती चर्चा सादर करतो त्याला राईट टू रिप्लाय असतो. जर का त्या व्यक्तीनी, जर का त्या सदस्यांनी सभागृहात उपस्थित राहायचं न ठरवलं नसेल तर मी त्याला राईट टू रिप्लाय देऊ शकत.